आमदार आमशा पाडवी यांच्या आमदार निधीतून मोरवड व परिसरास रुग्णवाहिक रुग्णसेवेत दाखल. तळोदा तालुक्यात मोरवड रंजनपूर येथील आप श्री संत गुलाम बाबा यांच्या पुण्यतिथी निमित्त औचित्य साधत मोरवड व तालुका परिसरात रुग्णसेवा सुविधासाठी आमदार आमशा पाडवी यांच्या आमदार निधीतून रुग्णवाहिका उपलब्ध केली. रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा विधान परिषदेचे सदस्य आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते पूजन करून व चाबी सुपूर्द करण्यात आला. या प्रसंगी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, आप श्री चौधसे बाबा, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पाडवी, माजी सरपंच प्रवीण वळवी, सरपंच अक्षता पाडवी, प्रेमराज पाडवी, प्रवेश पाडवी व किसन महाराज व पृथ्वीसिंग पाडवी, कान्हादादा नाईक, तुकाराम वळवी, रवींद्र चौदेल, प्राध्यापक दिनेश खरात, रवींद्र चौधरी, सरपंच राजेंद्र वसावे, तापसिंग वसावे, अश्विन तडवी व परिसरातील ग्रामस्थ अनुयायी उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.